नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये मी नितीन गोपाळ आपलं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सिद्धूच्या ऑटो स्पेअर पार्ट या दुकानामध्ये आलोय. आपल्या थोडं गाडीचं काम आहे आणि ते काम सिद्धूला विचारायचं आहे आणि कोण करू शकतो आपल्याकडे चांगलं काम.
आपल्याकडे ॲपेचं काम गणेश मिस्त्री, रिक्षाचं काम निखिल.
गणेश मिस्त्री, रिक्षाचं काम निखिल आणि ॲपेचं काम गणेश मिस्त्री.
निखिल
तर मग आज आपण आपल्या गाडीचं काम गणेश मिस्त्रींकडून करून घ्यायचं. आपल्या गाडीचं पुढचं चाक आहे ना, असं बघा वाजतंय, काहीतरी प्रॉब्लेम असेल, मिस्त्री बघतील. चला मग आपण पहिलं आपल्या गाडीचं काम करून घेऊया. हे आपल्या गाडीचं काम करतायत गणेश मिस्त्री.
हा.
मिस्त्री, किती वर्ष झाली काम करताय?
वीस वर्ष आली, वीसच्या वरती गेली.
वीसच्या वरती गेली.
केस पिकली.
काय म्हणताय, दाढी पण पिकली, दाढी पण पिकली, काम काय संपले नाही?
आली पण पिकली. हा, काम संपलं नाही, सगळं पिकलं हो.
नाही पण काम मिस्त्रींचं खरंच चांगलं असतं.
हा
तर कोणाच्या गाडींचं काम करायचं असेल बघा, माझे मी टेम्पो आणलाय, म्हणजे आपला दा बजाजची थार, बजाज थार मिस्त्रीकडे घेऊन आलोय.
हा हा फार हे असं घासायचं.
मिस्त्रीचं काम पण बरं आहे आणि मिस्त्रीची बसायची पोझिशन पण जबरदस्त, मला आवडले. मिस्त्रींचं garrage कुठे माहिती आहे? जैन मंदिरच्या समोर devrukh.
सिद्धेश.
आणि सिद्धेश वेलाल यांचं दुकान, सिद्धेश ऑटो स्पेअर पार्ट हे समोर दिसतं हे दुकान.
हा दुकान हा
आणि तिथं या ठिकाणी मिस्त्री काम करतात, अतिशय सुंदर.
सुंदर.
आणि आणि मेन म्हणजे काय माहिती आहे काय, मनापासून काम करतो, असं करायचं म्हणून करून देत नाही. देवरुखातला तू प्रसिद्ध मॅकॅनिकल आहेस आणि यूट्यूबला तुझा व्हिडिओ सगळेजण बघतील आणि त्यावर तुझ्याकडे येतील.
हा हा बघतील. येतील.
कुठं I T B T केला होता की सर्टिफिकेट नाही?
नाही.
सर्टिफिकेट शिवाय करतोस
हा.
म्हणजे तुझी जरा कला वेगळीच आहे.
ए भाऊ शरद, हे काय सांगते.
हा नदीम काय बघ.
चला, आपल्या गाडीचं काम फायनली मिस्त्रीने पूर्ण केलेलं आहे. अं, पुढच्या चाकाची बेरिंग गेली होती आणि बेरिंग बदलून अगदी व्यवस्थित ग्रीसिंग वगैरे करून आपली गाडी एकदम टकाटक करून दिली आहे मिस्त्रीने. त्याबद्दल मिस्त्रींचं ख खरोखर खूप खूप धन्यवाद. म्हणजे आपण त्याला पैसे देणार आज आहोत, पण आभार पण मानूया, कारण एक फोन फक्त केला की मिस्त्री आहेत का, तर या लगेच करून देतो म्हटलं आणि आल्या आल्या मध्ये माझी गाडी घेतली आणि मला टायमिंगवर मोकळं करून दिलं, त्याबद्दल मिस्त्रींचं धन्यवाद. मिस्त्री, आपला व्हिडिओ सगळे लोक बघणार आहेत, बघू देत ना. आणि तुम्ही अ, तुमचा नंबर बी टाकणारच आहे, तुम्ही सांगितलाच आहे नंबर. फक्त टायमिंगवर इथं आम- कामं व्यवस्थित करून द्या, नाहीतर कोण आलं आणि काम करून व्यवस्थित दिलत नाही तर माझी सालं काढतील लोक. काय मिस्त्री?
हा बरोबर.
चला टाटा बाय बाय, सगळ्यांना टाटा करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हम्म.
तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.